एसीई च्या विद्यार्थ्यांचे आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत नेत्र दीपक यश मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण मल्टीपर्पज हॉल कोल्हापूर इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत संपूर्ण भारतभरातून चार हजार चारशे एकतीस मुले रिजनल लेव्हल पार करून सहभागी झाले मदे एकुन मदे मदे या स्पर्धेमध्ये एकूण प्रथम पंधरा क्रमांक काढले जातात या स्पर्धेमध्ये एसी अकॅडमी संचलित विश्व ब्रेन प्रो ऍक्टिव्ह अबॅकस सेंटर अकलूतच्या एकोणतीस विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलं स्पर्धा सहा मिनिटांमध्ये शंभर सोडवण्याची होती यामध्ये तिसऱ्या रँक न अतर्व सूरज कुदळे पाचव्या रँक न उन्नती किसन कांतोडे सहाव्या रँक सानवी दीपक बनकर नवव्या रँक न श्रेयस दर्लिंग गुरव तेराव्या रँकनं प्रभास प्रशांत चिंचकर चौदाव्या रँकनं अण्वीत रंजित जवंजाळ पंधराव्या रँकनं दर्शन अण्णासाहेब कडाळे एकूण सात विद्यार्थी हे नॅशनल अबॅकर्सच्या यादीमध्ये विजयी ठरले तसेच अद्वित जगताप हा शंभरपैकी शंभर गणित चार मिनिटांमध्ये शंभर, शंभर सोडवून सायकल विनर ठरलाय तसेच रुद्राश्री प्रशांत घुले उदयराजे शीतल कुमार लवटे रुद्र मोहन झंजे रुद्र नितीन मगर पृथ्वीराज सुदर्शन कांबळे श्रेया शिवाजी कचरे शुभांगी उमेश खोचरे भाग्यश्री दादासाव कोल्हटकर सम्राट श्रीकांत भोसले मणस्वी सतीक्ष माणे शौर्य संतोष राजपूत अद्वैत सुहास कचरे प्रतिक अनिल सातव निकुंज अर्पण कुदळे शार्दूल सत्यजित बनकर श्रीकृष्ण महेश जोशी अर्णवराज राजेंद्र लावंड प्रसाद प्रशांत चिंचकर शामसुंदर अप्पा साहेब माने देशमुख संस्कृती अमोल माने सोहम नितीन मगर सृष्टी धुमाळ या बावीस जणांनी स्पर्धेमध्ये अचूक गणित सोडवून बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी मानकरी ठरले या सर्व विद्यार्थ्यांना अकॅडमीच्या संचालिका मेगा घुले मॅडम यांचं मार्गदर्शन लाभले मेगा घुले मॅडम यांना पुन्हा एकदा अबॅक क्षेत्रात स्कूल लेवल उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल अबॅकस क्षेत्रातील राष्ट्रीय बेस्ट सेंटर पुरस्कारानं गौरवण्यात आले मेगा मॅडम या मागील सात वर्ष अबॅकस या क्षेत्रात कार्यरत आहेत यागोदर ही अकॅडमी संचालित विश्व ब्रेंड प्रो ऑक्टिव्ह अॅबॅकस सेंटरला सहा वेळा बेस्ट अॅबॅकस व वैदिक सेंटर नामांकन प्राप्त झाले सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सर्व स्तरातून कौतुक होत कष्ट सातत्यपूर्ण सराव प्रयत्न व पालकांचे सहकार्य यांना जात आहे येथून पुढे अकलूज परिसरातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना बॅकस व वा वैदिक मॅथ्सचे प्रशिक्षण देऊन त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये यशस्वी घडवण्याचा मानस आहे अशा संचालिका मेघा घुले यांनी सांगितलंय